हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्ते. आज आहे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज आम्ही निघालो आहोत उज्जैनला जाण्यासाठी. महाकालेश्वराचं दर्शन घेण्याची इच्छा खूप दिवसांपासून होती, परंतु असं म्हणतात ना, परमेश्वराची इच्छा असल्याशिवाय कोणत्याही गोष्टी पूर्ण होत नाहीत. अगदी तसंच आज तो योग आलेला आहे आणि आम्ही घरापासून झिरो मीटर रीडिंग करून निघालेलो आहोत. साधारणतः किती किलोमीटर अंतर होतं हे आम्हाला पाहायचं आहे आणि बरोबर दहा वाजून दहा मिनिटांनी सकाळी आम्ही प्रवासाला सुरुवात केलेली आहे. शिरूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर मार्गे आपण प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आता आपण अहिल्यानगर शहरामध्ये प्रवेश करत आहोत. शिरूरपासून साधारणतः पंचावन्न ते साठ किलोमीटर अंतरावर अहिल्यानगर आहे. हवामान खात्याच्या अंदाजाप्रमाणे ढग भरून आलेले आहेत आणि ऑक्टोबर महिना असूनही अगदी पावसाळी वातावरण झालेलं आहे. इथे देवगड फाटा आहे. इथून देवगड देवस्थानकडे जाण्यासाठी रस्ता फुटतो. हा आहे प्रवरा संगम. इथे प्रवरा आणि गोदावरी या दोन नद्यांचा संगम होतो आणि या संगमाच्या काठावरच सुंदर असं मंदिर आहे. समोर गेल्यानंतर आपण आता लेफ्ट साईडला वळणार आहोत, म्हणजे आपण धुळे या शहराकडे प्रवास करणार आहोत.
आता आपण छत्रपती संभाजीनगर धुळे हायवेने प्रवास करत आहोत. महामार्ग सुरू झाला आणि टोल पण सुरू झाले. आता येतोय तो पहिला टोल नाका आहे, करोडी टोल नाका. इथे आठ लेन आहेत व वन साइड सिंगल पहिला टोल आपला जातो सत्तर रुपये. वेळ आहे दोन वाजून बत्तीस मिनिटांची. इथून इंदोर तीनशे अठ्ठ्याण्णव किलोमीटर आहे. समोर पुढे देवगिरीचा किल्ला, किल्ले देवगिरी. हा, आता बऱ्यापैकी दिसतोय.
तो समृद्धी महामार्ग आहे पुढचा.
हा. देवगिरी किल्ला आणि समोरून वरचा समृद्धी महामार्ग.
हा समृद्धी महामार्ग.
आपल्याला जायचंच नाही का समृद्धी महामार्गावर?
नाही नाही, आपल्याला हा सरळ जायचं वेरूळ.
आणि आपण चाललोय सरळ इंदोर. काय माझी लई इच्छा होती हो स्वामी. समोर आपल्याला दिसतोय देवगिरी किल्ला, ज्याला दौलताबादचा किल्ला असेही म्हणतात. हा छत्रपती संभाजीनगर जवळ असलेला एक प्रसिद्ध किल्ला आहे. यादव राजवंशाने अकराशे सत्याऐंशी मध्ये हा किल्ला बांधला होता. तो मध्ययुगीन भारताच्या इतिहासाचा साक्षीदार आहे. मागे खरोडी टोल नाक्यावर सत्तर रुपये टोल भरला आपण आणि आता पुढचा टोल नाका आलाय पहा. हा आहे हतनूरचा टोल नाका व इथे आपल्याला सिंगल एकशे पाच रुपये टोल भरावा लागलेला आहे. वेळ आहे तीन वाजून एकोणीस मिनिटांची.
कन्नड घाट, गौताळा अभयारण्य. कन्नड घाट हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला चाळीसगावशी जोडणारा एक महत्त्वाचा घाट आहे. यालाच औट्रम घाट, गौताळा घाट आणि कन्नडचा घाट म्हणूनही ओळखले जाते. कन्नड हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा एक तालुका आहे. प्राचीन काळी गवळी लोक आपल्या गायींसाठी या घाटाचा वापर करत असत. आत्ता सध्या आपण घाटात त्या व्ह्यू पॉईंटवर थांबलेलो आहोत व येथून आपल्याला खाली गौताळा अभयारण्य दिसत आहे.
हो, तर ते चाळीस गाव आहे का नाही, त्याच्या पुढे धुळे आहे.
कन्नड घाटामध्ये आपल्याला या ठिकाणी समोर पाणी असल्यासारखे वाटते, पण थांबून जरा पाहिल्यानंतर लक्षात येतं की हे एवढ्या मोठ्या प्रमाणावर इथे सोलर प्लांट बसवलेले आहेत.
सात आठ किलोमीटरचा घाट आहे, आठ किलोमीटरचा.
अजूनही धुळे पंचावन्न किलोमीटर आहे, चाळीसगाव चार पॉईंट चार. फिर से एक बार टोल. बोर विहीर. संध्याकाळचे पाच वाजलेत आणि हा आहे बोर विहीरचा टोल नाका. इथे आपल्याला सिंगल वन साइड शंभर रुपये टोल आकारण्यात आलेला आहे.
संध्याकाळचे पाच वाजले, पावसाला सुरुवात झाली आणि अजून आपण धुळ्यात पोहोचलेलो नाहीये. धुळे इथून किती किलोमीटर आहे?
हा हा
दहा.
म्हणजे हा आहे ना, हा नाशिकवरून येतो, मग इथं इथे येऊन मिळतो मग.
म्हणजे आपण नाशिक वरून आलो असतो तर
आपल्याला जर जायचं असेल तर इथं आलो असतो.
पुढे धुळे, उजव्या बाजूला इंदोर, डाव्या बाजूला नाशिक,
हम्म. नाशिक आणि पाठीमागून आलो तो संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर, इंदोर. हम्म
रस्ता
इंदोर आहे दोनशे अठ्ठावन्न किलोमीटर, शिरपूर त्रेपन्न किलोमीटर. शिरपूर हे महाराष्ट्रातील शेवटचं गाव. त्यानंतर आपण मध्य प्रदेशमध्ये प्रवेश करणार आहोत.
Border.
Maharashtra M P border, Dhule highway. और फिर से एक बार toll,
Songir
Songir toll plaza. पंच्याऐंशी रुपये टोल, वेळ पाच वाजून पंचावन्न मिनिटं.
दिसतंय का?
नाही ना, नुसते ते हे पळतंय. तापी नदी ओलांडून आता आपण कुठं प्रवेश केलाय?
शिरूर.
शिरपूर मध्ये प्रवेश केलाय.
आणि शिरपूर नंतर आता आपल्याला एम पी बॉर्डर लागणार आहे. एम पी बॉर्डरच्या अगोदरचा शिरपूर टोल नाका. वेळ आहे सहा वाजून तीस मिनिटं आणि टोल आहे एकशे पस्तीस रुपये. इंदोर इथून एकशे एकोणनव्वद किलोमीटर आहे आणि सकाळी आम्ही लवकर निघालो होतो, त्याच्यामुळे आम्ही आता इथे जेवणासाठी थांबलेलो आहे. संध्याकाळचे पावणे सात वाजलेत. चला तर मग जेवण करूया. जेवूया ना? हा, जायचंय नाही का?
हडाखेड आहे, हडाखेड बरोबर.
साडेसात वाजलेत. किती काय गावाचं नाव आहे?
हडाखेड,
हडाखेड. इथे जेवण करून आता इंदोरकडे रवाना. कार इकडे बघा, गर्दी टोलवर.
Maharashtra M P border.
किती वेळा या रोडनी जायचं म्हणजे फक्त टोल भरायचे, पण रोड छान आहेत, पण टोल पण छान आहेत. महाराष्ट्र शासनाचं चेकपोस्ट आहे हे, टोल नाका नाही. रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि आपण आता मध्य प्रदेशातल्या खालघाट या टोल नाक्यावर पोहोचलोय.
Sendhwa
Khalghat Sendhwa इथला हा टोल प्लाझा आहे आणि दोनशे चाळीस रुपये टोल आहे इथं.
दोनशे चाळीस.
इथे जरा टोल पण जास्त आहे आपल्या इकडच्या पेक्षा आहे ना.
थांबा. आता आपण मध्य प्रदेशामध्ये ऑफिशियली एंटर केलं ना, आणि अगोदर टोल घेतला का आपल्याकडून?
हम्म. म्हणजे चेक नाका पुढे आहे.
मध्य प्रदेशचा
Check post.
Border check post नाका या. कार इकडे,
बड बडवानी.
कार मोटरसायकल यहाँ से जाएंगे. आणि बघा चेक नाक्यावर किती उत्कृष्टपणे चेक करतात आपल्याला. होय, काही चेक करत नाही. जाओ भागो है ना. चला
हं? झूम कर ना. नर्मदा मैया की जय.
जय. आता आपण नर्मदा नदी क्रॉस करतोय. रात्रीचे साडेनऊ वाजले. अंधार असल्यामुळे काही दिसत नाही. आज सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी सुरू केलेला प्रवास संध्याकाळी बरोबर दहा वाजून दहा मिनिटांनी आजचा दिवस संपलेला आहे व आज आपण या ठिकाणी मुक्काम करणार आहोत. अशा रीतीने उज्जैन यात्रेचा पहिल्या दिवसाचा प्रवास आमचा पूर्ण झालेला आहे व आज रात्री आम्ही या हॉटेलवर मुक्कामी थांबणार आहोत. पुढील प्रवास पाहण्यासाठी पुढचा ब्लॉग नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका व अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य करा. धन्यवाद.